आदरणीय ताईसाहेब, मोठे साहेब, मी आणि चेतन नरोड साहेब ज्यावेळी लोणावळ्याला शिबिरला होतो, त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले साहेबांचा मार्ग, ताईसाहेब, निरंजन टकले साहेबांचा व्याख्यान आणि त्यांचं मार्गदर्शन आमच्या सोलापूर जिल्ह्यात होण्याचं गरजेचं आहे. त्यावेळी आदरणीय मैत्री साहेबांनी पुढाकार घेतला आणि निरंजन टकले साहेबांना सोलापूरमध्ये आणायचं या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी प्रणिताईंना निरोप दिला. ताई साहेबांनी आपलं निरंजन टकले साहेबांना सांगून आजच्या या प्रोग्रामला बोलवण्यात आले. मी प्रथमतः दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आदरणीय निरंजन टकले साहेबांच्या मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद त्यांना देतो. आपलं मत परिवर्तन करावं, मन परिवर्तन व्हावं. 10 वर्षामध्ये भाजपने केलेल्या पापाचा धडा कुठेतरी बंद झाला पाहिजे. सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे या मॅडम ताईंना येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण निरंजन टकले साहेबांचा विचार ऐकल्यानंतर गावात गेल्यावर लोकसभेत पाठवण्यासाठी हा संकल्प मेळावा सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा या तांबेकर मंगलमध्ये घेतलेला आहे. जास्त न बोलता माझ्यानंतर ताई साहेब, मग त्याच्यानंतर मोठे साहेब, त्याच्यानंतर टकले साहेब होणार आहेत. म्हणून येणाऱ्या लोकसभेमध्ये ज्या मध्याच्या आमदारमध्ये भल्या भल्याला पाणी पाजून आमदार म्हणून निवडून आलेल्या माझ्या ताईंना लोकसभेत पाठवलं कळकळीची विनंती करून दोन शब्द.